नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्यांचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, खरं पाहिलं तर आज अनेक दिवसा म्हणजे दिवसभरामध्ये विद्यार्थ्यांचे फोन येत होते, पण मी मनापासून माफी मागतो, खरंच मनापासून माफी मागतो. कामात होतो त्याच्यामुळं मी बहुतांशी म्हणजे आज फोनच उचलू शकलो नाही, त्याबद्दल मी खरंच प्रांजळपणाने आपली त्या ठिकाणी माफी मागतो. परंतु जवळपास जे विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम आहेत ते सेम आहेत. त्याच्यामध्ये ओ टी पी येत नाही, ओ टी पी आली तर माहिती भरल्या जात नाही, माहिती भरल्या गेली तर त्या ठिकाणी सबमिट होत नाही, किंवा मग नेमकी काय माहिती भरायची, एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे तर त्याच्यामध्ये ॲड करायचं का, एडिट करायचं का. काही जण एडिट करत बसले तर नंतर मग तो प्रॉब्लेम असा झाला की तो सॉर्ट आऊट झालाच नाही, म्हणजे जी माहिती भरल्या गेली होती तर ती पुन्हा एडिट झाली नाही, पुन्हा लॉगआउट झालं, अशाही पद्धतीचे प्रॉब्लेम काही विद्यार्थ्यांना आले. परंतु मी तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की ही प्रोसेस तुम्हाला तीस एप्रिलपर्यंत करायची आहे. आज राज्य शासनाने अतिशय महत्त्वाचा एक जी आर काढलेला आहे. आपलं जे मुख्य विभाग आहे कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालय, आयुक्तालयाकडनं हे पत्र निघालेलं आहे. त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या सूचना ज्या दिलेल्या आहेत त्या हे पत्र कदाचित आपण सर्वांनी वाचलेलं असेल, परंतु तरीसुद्धा काही गोष्टी ज्या आवर्जून नमूद कराव्या लागतील त्यापैकी एक म्हणजे काय तर प्रतिज्ञापत्राचा नमुना प्रशिक्षणार्थी व आस्थापना यांच्याकडे भरून स्वाक्षरित करून घेण्यात यावा. ज्या उमेदवारांनी दहा मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आपले सहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केलेले असेल अशा प्रशिक्षणार्थी यांच्याकडून उपरोक्त कारवाई ही तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वी पर पूर्ण करून घेण्यात यावी. यापुढे आधार सीडेड डी बी टी होऊ शकेल, त्यामुळं विद्यार्थ्यांनी बँक खाते आधार सीडिंग करून घेणे आवश्यक आहे. मी मागे सुद्धा म्हटलं होतं दोन तीन दिवसापूर्वी ज्यावेळेला व्हिडिओ टाकला होता की जे बँक खातं तुमचं आहे तर त्याला तुमचा आधारचं ई के वाय सी होणं गरजेचं आहे, ज्याला आपण आधार सीडिंग असं म्हणतो, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अशा पद्धतीने आपलं विद्यावेतन जमा होते. त्यामुळं अनेक वेळेला विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येत असेल बघा की माझ्यासोबतचे जे मित्र होते त्यांचं पेमेंट झालं परंतु माझं पेमेंट झालं नाही, तर अशा पद्धतीचे प्रॉब्लेम अवॉइड करण्यासाठी त्या ठिकाणी आधार सीडेड डी बी टी ठीक आहे यानंतर होणार आहे. म्हणजे समजा तुमचे पाच बँकेमध्ये अकाउंट आहेत आणि पाचपैकी जे अकाउंटमध्ये तुमची ई के वाय सी झालेली आहे त्यापैकी कुठल्याही एका अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. आता अनेक वेळेला असं होतं की सर मी एक अकाउंट दिलं बँकेला, समजा स्टेट बँकेचं अकाउंट दिलं आणि महाराष्ट्र बँकेमध्ये पैसे जमा झाले, तर असं का होतं? जर समजा स्टेट बँकेमध्ये आधार सीडिंग झालीच नसेल तर मग ते दुसऱ्या खात्यामध्ये पैसे जमा होतात किंवा अनेक वेळेला पैसेच जमा होत नाही. अशा प्रॉब्लेम येऊ नयेत, अशा प्रकारच्या अडचणी भविष्यामध्ये येऊ नये, त्यासाठी शा राज्य शासनाने अतिशय महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे आयुक्तालयाने की आधार सीडिंग होणं आवश्यक आहे. आता आधार सीडिंगच्या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांनी ज्यावेळेला प्रोफाईल ओपन केलेली आहे, म्हणजे आपण त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर किंवा मग युजर I D आणि पासवर्डचा वापर करून लॉग इन करतो. लॉग इन केल्याच्या नंतर फक्त आपल्याला आधार सीडिंग करायचं आहे. काही विद्यार्थी त्याच्यामध्ये प्रोफाईल पूर्णतः बदलत आहेत, काही जणांनी पत्ता बदलला, काही जणांनी एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स बदलल्या, त्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. काही जणांनी जॉब सीकर म्हणजे पुन्हा एकदा अप्लाय केलेला आहे प्रशिक्षणासाठी, तर बाकीच्या भानगडीत पडू नका. फक्त ओ टी पी व्हेरिफिकेशन कशा पद्धतीनं करायचं आहे, तर आपली जी मूळ वेबसाईट आहे वर त्या ठिकाणी जायचं आहे, साईन अप करायचं आहे, आधार नंबर त्या ठिकाणी एंटर करायचा आहे, ओ टी पी सेंड करायचा आहे, ओ टी पी व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर successful log in and access. Once O T P verification is successful, the intern gains access to the system. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला लॉग इन आधार व्हेरिफिकेशन, जो आपण आधार कार्ड नंबर टाकत आहे त्याच्यावरती जो तुम्हाला ओ टी पी येत आहे ती ओ टी पी येईपर्यंतची प्रोसेस फक्त व्हेरीफाय करायची आहे. बाकीच्या भानगडीमध्ये सध्या तरी पडू नका, कारण की आता यावेळेला कागदपत्रांचं व्हेरिफिकेशनसुद्धा होणार आहे. समजा काही विद्यार्थी आता काय करतायत की त्यांचं चालू ग्रॅज्युएशन होतं, आता सध्या काही विद्यार्थ्यांचं उशिरा रिझल्ट आलेला असेल, प्रशिक्षण सुरू झाल्याच्या नंतर रिझल्ट आलेला असेल, म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये जर तुमचं प्रशिक्षण सुरू झालं असेल तर काही डिग्रींचा किंवा कुठल्याही एखाद्या शिक्षण पद याचा निकाल जर समजा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जर आला असेल तर विद्यार्थ्यांनी काय केलं, ती माहिती भरायला सुरुवात केलेली आहे. काही विद्यार्थ्यांनी एम एला ॲडमिशन घेतलेलं असेल तर त्यांनी एम ए अपियर असं लिहायला सुरुवात केलेली आहे. असं फालतूपणा काही करू नका त्याच्यावरती. जर तुम्ही शिक्षण चालू असताना जर प्रशिक्षण करत असाल तर तुमच्यावरती चारशे वीसचा सुद्धा गुन्हा नोंदवला जाऊ शकतो. उगाच भानगडीत पडू नका. चालू शिक्षणादरम्यान शिक्षण चालू असताना कंटिन्युएशनमध्ये आपल्याला या योजनेचा लाभ घेता येत नाही, त्यामुळं कोणीही जास्तीच्या भानगडीमध्ये पडू नका. प्रोफाईल जी तुम्हाला एडिट करायची आहे तर ते तुम्हाला बाराही महिने एडिट करता येते. सध्या फक्त आधार सेटिंग करून घ्या, बाकी प्रोफाईल एडिट तुम्ही ज्यावेळेला जॉईन व्हाल तर त्यावेळेला तुम्ही नक्की करा. आता यामध्ये या पत्रामध्ये एक अतिशय महत्त्वाचं बा बाब म्हणजे काय, तर जिल्हा परिषद शाळांच्या संदर्भामध्ये किंवा शाळा आणि महाविद्यालयांच्या संदर्भामध्ये कुठलीही वेगळी सूचना दिलेली नाही आहे आणि हे आयुक्तालयाकडून आलेलं पत्र आहे. यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की तीस एप्रिलपर्यंत सर्व प्रशिक्षणार्थ्यांची नियुक्ती कुठल्याही परिस्थितीमध्ये झाली पाहिजे. याचा अर्थ ते शिक्षण विभाग असेल तरीसुद्धा, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की हे डॉक्युमेंट जमा केल्याच्या नंतर त्यांचं व्हेरिफिकेशन होणार आहे जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये. त्यामुळं त्याची जी प्रोसेस आहे ती सुद्धा त्यांनी स्टेप बाय स्टेप दिलेली आहे. हे दहा पानाचं पत्र जे निघालेलं आहे त्यापैकी आपण सर्वांनी बघितलेलं असेल, त्यामध्ये ही प्रोसेस कशा पद्धतीने करावी त्याच्या स्टेप दिलेल्या आहेत. जे आपले दोन तीन मेन ग्रुप आहेत मी त्याच्यावरती माहिती सेंड केलेली आहे, ती माहिती सर्वांपर्यंत सेंड करा. तीस एप्रिलपर्यंत हे तुम्हाला करायचं आहे. आजच जर तुम्हाला ओ टी पी येत नसेल तर काही पॅनिक होऊ नका, त्याच्या संदर्भात फोनसुद्धा करू नका, काही अडचण नाही. आज नाही झालं उद्या करा, उद्या नाही झालं परवा करा, त्याच्यासाठी काही पैसे लागत नाहीत वेगळे. आपल्या मोबाईलवरती रील पाहण्याच्या वेळेमध्ये आपण ते व्हेरिफिकेशन करू शकतो, फक्त एकदा ते लॉग इन व्हायला पाहिजे. काही वेळेला विद्यार्थ्यांनी पासवर्ड ताबडतोब अपडेट केल्याच्या नंतर तोच पासवर्ड सिस्टीममध्ये सेव्ह होऊन पुन्हा आपल्याला तो वापरण्यासाठी मुभा मिळण्यासाठी वेळ लागत आहे.
तर थोडंसं आज जर आपण पासवर्ड अपडेट केला तर उद्या परवाला जरी लॉग इन केलं तरीसुद्धा चालेल, काही अडचण नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की दहा मार्च पूर्वी ज्या विद्यार्थ्यांचं कार्यप्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांच्या आधार व्हेरिफिके त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणार आहे. त्याच्यानंतर जे जे आहे तर त्यांना आधार सीडिंग करावी लागणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यांचं देखील होईल, परंतु त्यांना फारशा अडचणी जाणार नाहीत. म्हणजे तुमचा कार्यकाळ जर दहा मार्चच्या पूर्वी संपलेला असेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांना नियुक्ती देण्यासंदर्भामध्ये सूचना निर्गमित झालेल्या आहेत. मग तुम्ही म्हणाल सर दहा मार्चच्या नंतर सुद्धा काही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कार्यमुक्त केलेलं आहे, तर जरी तुम्हाला कार्यमुक्त केलेलं असेल तरीसुद्धा ते पुन्हा तुम्हाला रुजू करून घेणार आहेत. त्याच्यामुळं फार जास्त त्याच्यामध्ये काही अडचणीचं नाही आहे. हा जो पहिलं पेज आहे या आजच्या ज्या सूचना निघालेल्या आहेत त्याच्यामध्ये तिसऱ्या पॅरेग्राफमध्ये असं लिहिलेलं आहे की संदर्भ क्रमांक दोनच्या शासन निर्णय नुसार सहा महिन्याऐवजी अकरा महिन्याचा कार्यकाळ करण्यात आलेला आहे आणि त्यामुळं दहा मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आपले सहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले असेल अशा प्रशिक्षणार्थी यांना उर्वरित पाच महिने कार्यप्रशिक्षण घेण्याची संधी उपलब्ध झाली आहे. या वाढीव पाच महिन्याच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षण घेण्यास इच्छुक उमेदवारांची आधार पडताळणी आणि संबंधित आस्थापनेशी शासन निर्णयानुसार कार्यप्रशिक्षणार्थी म्हणून सामावून घेण्याची क्षमता तसेच प्रशिक्षणार्थी व आस्थापना यांच्या आवश्यक कागदपत्रांची आधार, शैक्षणिक पात्रता, वय, अधिवास प्रमाणपत्र इत्यादी तपासणी करण्यात यावी आणि मग हा प्रतिज्ञापत्राचा नमुना आपल्याला भरून द्यायचा आहे आणि आधार सीडिंग करायचा आहे. एवढ्याच सूचना आहेत, या व्यतिरिक्त कुठलीही सूचना दिली नाही. त्यामुळं शिक्षण विभागामध्ये ज्या काही नियुक्त्या थांबवलेल्या होत्या त्याच्या संदर्भामध्ये आता काही एक अडचण नाही, थेट त्या ठिकाणी नियुक्ती होऊ शकते. नियुक्तीचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा झालेला आहे. पण तरीसुद्धा तरीसुद्धा काय सांगता येते, काही ठिकाणी पुन्हा म्हणतील की नाही नाही शिक्षण विभागासाठी वेगळ्या सूचना आलेल्या नाही आहेत. मला तरी वाटतं की यानुसार वेगळ्या सूचनांची आवश्यकता नाही. जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा लवकरच नियुक्ती व्हायला पाहिजे. धन्यवाद.